स्वामी सेवा करून काय होते? स्वामी सेवा करणारे सुद्धा हा प्रश्न विचारतात आणि स्वामी सेवा ज्यांना सुरू करायची आहे त्यांच्या मनात सुद्धा हा प्रश्न येतो की स्वामी सेवा करून काय होईल? भरपूर लोकांना त्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या असतात, भरपूर लोकांना काहीतरी हवं असतं. असे भरपूर प्रश्न घेऊन किंवा मनात इच्छा घेऊन आपण स्वामी सेवा करत असतो. परंतु नेमकं काय होतं, खरं काय होतं स्वामी सेवा करून? मित्रांनो, तुम्ही स्वामी सेवा सुरू केली तर काही दिवसातच तुमच्या जीवनात काही गोष्टी घडू लागतील. त्याच गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वामी सेवा करून काय होते? आपला प्रारब्ध मिटतो, आपला प्रारब्ध कमी होतो, आपल्या जीवनातले संकटे टळतात, आपल्या जीवनातले दुःखाचे निवारण होते, आपले भविष्य उज्ज्वल होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, संतान प्राप्ती होते, धनसंपदा मिळते, आजारपणापासून स्वरक्षण होते, आपली परिवाराची मुलांची प्रगती होते, कठीण प्रसंगात स्वामींची मदत मिळते, स्वामींचे दर्शन घडते, स्वामी साक्षात दर्शन देतात, सुख सौभाग्य लाभते, इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी मार्ग सापडतो, प्रश्नांची उत्तरे मिळतात, स्वामींची मदत होते. हे सगळं काही होतं ते फक्त स्वामी सेवा करून. ती व्यक्ती असो किंवा वस्तू असो, ते सगळं काही आपल्याला मिळतं फक्त स्वामी सेवा करून. फक्त आपल्या मनात तो भाव हवा, प्रेम हवं आणि विश्वास हवा की आहे कोणीतरी माझी मदत करेल, फक्त मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, त्यांच्यापर्यंत मला माझी सेवा न्यायची आहे, मला हाक त्यांना द्यायची आहे. त्यांनी ऐकलं तर हे सगळं काही होईल, सगळं काही तुम्हाला मिळेल. फक्त तुमचा भाव आणि तुमचे मन खरे हवे. मग तुम्ही एक माळ जप सेवा केली तरी तुमच्या जीवनात खूप बदल होतील, खूप भरभरून तुम्हाला सगळं काही मिळेल. मग ते सुख असेल, समृद्धी असेल, शांतता असेल, आरोग्य असेल, पैसा असेल, सौभाग्य असेल किंवा ऐश्वर्य असेल, सगळं काही मिळतं. फक्त विश्वासाने स्वामी सेवेत या, स्वामी सेवेचा मार्ग निवडा आणि घरी राहून, केंद्रात, मठात तुम्ही कुठेही स्वामी सेवा करू शकतात. श्री स्वामी समर्थ.